नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता 4 जूनच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की इकडे कोर्टात अर्जुनने हरीशच्या नावाने जे आहे ते मेसेज पाठवणाऱ्या व्यक्तीला पकडलेलं आहे आणि त्याने त्याला जेलमध्ये म्हणजे कोर्टमध्ये उभं केलेलं आहे. आणि तो जज साहेबांना आणि कोर्टातल्या सर्वांना सांगतो की हरीशचा खून झाल्यानंतरही हा माणूस जो आहे तो तिथे हरीश बनवून मेसेज पाठवत होता त्या हरीशच्या मित्रांना. तर आता ती बिल्डिंग महिपत शिखरे कन्स्ट्रक्शन साईड होती आणि तिथूनच हा माणूस जो आहे तो सगळ्यांना हे करत होता. तर आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आता सायलीलाही माहित नसतं की अर्जुन असे काहीतरी पुरावे सादर करणार आहे, त्यामुळे सायलीला देखील धक्का बसतो मित्रांनो. आणि मित्रांनो, सायली देखील म्हणते की वाह, माझ्या नवऱ्याने तर बाजी मारली असं सायली देखील म्हणते. तर मित्रांनो, आता महिपत शिखरेला जे आहे ते अर्जुन पूर्णपणे गुंतवतो. अर्जुन म्हणतो की आता महिपत शिखरे जो आहे मिलॉर्ड, त्याने विलासच्या खुनामध्ये देखील तो गुन्हेगार होता आणि आता ह्या खुनामध्ये देखील तो मोठा गुन्हेगार असणार आहे. त्यामुळे साक्षी आणि महिपत शिखरेला तुम्ही चौकशीसाठी जे आहे ते हे करावं. आता जज साहेब देखील परवानगी देतात आणि आता मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता महिपतला आणि साक्षीला दोघांनाही पूर्णपणे यात गुंतवणार आहे.